गुरुचार्य उबाळे भाऊ, मुक्काम पोस्ट प्रवरानगर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. गुरुचार्य लक्ष्मीताई उबाळे, तसेच आमची लाडकी सपनाताई सपनाताई श्रीरामपूरकर, लाडके अर्गन मास्टर सदाभाऊ राठोड, आमचे शिष्य लखन भाऊ बत्तीशे, प्रवरानगर, शंभू उबाळे, मुक्काम पोस्ट ब्रह्मगाव, तालुका आष्टी, जिल्हा आणि बीड, ते सुद्धा आमचे शिष्य आहेत. आणि आमचे भाचे भाऊसाहेब साळवे साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे कार्यक्रम बघायला. हॅलो, सुशाबाई पगारे यांच्या गेमबाईचा कार्यक्रम चालू आहे. जळ तळमळ आणि मसाल खेळायला निघालो आम्ही.